हीच ती पोरं जी सोळा वर्षापूर्वी कवळीजार होती, पण पोरी मात्र एकदम हाय तशा आहेत, कारण दाढी मिशांचा संबंध नाही. आज सोळा वर्षानंतर आमची शाळेची बॅच आम्ही भेटणार आहे. चला, आम्हाला कोण ओळखते का बघूया. बहुतेक मी एकटाच बिनकामाचा होतो, त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा पोचलो. शाळेत सरांच्या लाताबुक्या खाल्ल्यानंतर पण एक चेहऱ्यावर स्मित हास्य असायचं, ते इतक्या वर्षानंतर अजून तसंच आहे. जशी एकत्र सगळी जमली तशी मग फोटोग्राफी सुरू झाली आणि फोटोग्राफीची जबाबदारी याच्यावर पडली. शाळेतलं मुलं विरुद्ध मुली जे काय भांडण होतं ते आज आम्ही मिटवून टाकलं. सरांना एकमेकांची नावं सांगणारी सगळीजण एका घोळक्यात फोटो काढत होती. खिचिक खिचिक खिचिक. मग आम्ही सगळी बुरुजावर आलो. मग शाळेनंतर आतापर्यंत मधल्या काळात काय काय घडलं हे सगळ्यांनी सांगितलं. सत्त्याण्णव टक्के पोरांच्या आयुष्यात घडलेला मोठा बदल म्हणजे बायको, नवरा, पोर. त्यानंतर गप्पा मारून पोट भरलेला असून पण आम्ही जेवायला आलो. हे पोरग जरा लयच वाळलं रे, पण हे अजून गुटगुटीत आहे. ह्याच्या चेहऱ्यावरचं तेज पण आहे तसं आहे. शाळेत असताना दोन रुपये पंधरा दिवस पुरवून खाणारी पोरं आज तीनशे रुपयाचं ताट खाणार होती. त्यानंतर मग आम्ही शाळेच्या दारात आलो. हेच ते ठिकाण जिथं आम्ही सगळ्यात जास्त आनंदी क्षण जगलोय. शिकलो, भांडलो, खेळलो, रडलो, हसलो. भले ते क्षण परत येणार नाहीत, पण ते क्षण, त्या आठवणी परत ताज्या करण्यासाठी हे गेट टुगेदर. आणि हा, मोबाईलमुळं माणूस माणसापासून लांब होत चालला हे जरी खरं असलं, पण या मोबाईलमुळेच आम्ही भेटलो, परत लहान झालो, लय भारी वाटलं. हे तीन चार तास आम्हाला भेटण्यासाठी जरा लईच कमी पडले. पुन्हा.
आमच्या वर्गात एक बोबडं बोलणारं पोरगं होतं. त्याला विचारलं, तुला एम बी ए कशात करायचंय रे? तो म्हटला, सर मला मार्केटिंगमध्ये एम बी ए करायचंय म्हटलं. त्याला र बोलता यायचं नाही. सर म्हटले, तुला नीट र बोलताय ना, तू मार्केटिंगमध्ये काय एम बी ए करणार? तुझं बॅकग्राऊंड कॉमर्स आहे, तू फायनान्समध्ये एम बी ए कर. पोरग वर्गात उठून उभं राहायला म्हणला, सल कलनाल तर मार्केटिंगमध्ये एम बी ए करणार नाही तर शिकणार नाही म्हटलं. सर म्हटले, तुला काय करायचंय ते कर, आपण परीक्षा घेऊ, कुणामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे ते शोधू, त्यांना मार्केटिंगमध्ये एम बी ए करावं. म्हटलं काय परीक्षा आहे? ते म्हटले, आम्हाला सगळ्यांना शंभर शंभर रामायणाच्या प्रती दिल्या आणि सांगितलं या रामायणाच्या प्रती बाजारात जाऊन विकून यायच्या, ज्याच्या सगळ्यात जास्त प्रती विकल्या जातील आपण समजूयात याच्यामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे, त्यांना मार्केटिंगमध्ये एम बी ए करावं. आम्हाला वाटलं आम्ही बोलणारी पोरं आहोत, शंभर रामायणाच्या प्रती तर परेशजींना म्हणलं चला एवढी घेऊन टाका तुमच्या संस्थेला, शंभर प्रती विकायला काय लागतंय म्हटलं, अशा विकून येऊ बाजारात जाऊन. आठ दिवस बाजारात फिरलो, नवव्या दिवशी वर्गात आलो. सरांनी विचारलं, गणेश शंभर पैकी किती प्रती गेल्या? म्हणलं चार. राहुल आठ, संतोष दहा. मार्क मिळवणारी पोरं पण वीस पेक्षा जास्त प्रती कुणाच्याच गेल्या नाही. बोबडं बोलणारं पोरगं मागच्या बाकावर बसायचं. त्याला विचारलं, तुझ्या किती गेल्या रे? म्हणला, सल शंभलच्या शंभल प्रती विकून आलो म्हटला.
सर म्हटले कोणती स्ट्रॅटजी, कोणतं रेफरन्स बुक, काय केलं तू? म्हणला काहीच नाही, मी लोकांच्या दालात जायचो, बेल दाबायचो, लोक बाहेर यायची, लोक बाहेर आली की समोर लामायन ठेवायचो आणि सांगायचं हे लामायन इकत घेता का वाचून दाखवू? लोक म्हणायची वाचून नको दाखवू, तुझं रामायण विकत घेतो. बोबडं बोलणं विकनेस आहे का स्ट्रेंथ आहे? दाबून ठेवला असता तर स्ट्रेंथ ठरला असता का? नाही. आमच्या प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे, फक्त ते वेगळेपण आम्हाला ओळखता आलं पाहिजे. ज्या दिवशी पोरांनो तुमच्या तुम्हाला तुमच्यातलं वेगळेपण सापडेल त्या दिवशी तुमचं जगणं सुंदर होऊन जाईल. शोधा तुमच्यामध्ये काय चांगलं आहे.